आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हे आहेत प्रल्हाद पिराजी मांटे, व्यवसाय पोलीस उपनिरीक्षक, नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे जालना. व्यवसाय जरी पोलिसाचा असला तरी धंदे मात्र चोराला प्रशिक्षण देण्याचे होते. अंबादास साळगावकर या आरोपीवर महाराष्ट्रात विविध पोलीस ठाण्यांमध्ये 27 गुन्हे दाखल आहेत. या अंबादासच्या मदतीने आणि अन्य दोन सहकाऱ्यांच्या मदतीने मांटे यांनी चोपडा बसस्थानकात काल दुपारच्या सुमारास सोनसाखळ्या चोरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान त्यापूर्वीच तेथील स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांना या चोरी होण्याची कुणकुण लागल्यामुळे त्यांनी वेळीच सापळा रचला आणि या सापळ्यामध्ये हे चौघेही अटक झाले आहेत आणि त्यांना रंगेहात पकडून त्यांच्याकडून मुद्देमालही जप्त केला आहे. सध्या हे चौघेही चोपडा पोलिसांच्या ताब्यात आहेत. दरम्यान पिराजी मांटे याला सेवानिवृत्तीसाठी फक्त एक महिना बाकी होता. सध्या सदर बाजार पोलीस ठाण्यात ते कार्यरत होते आणि काल ते गैरहजर असल्याची माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच मांटे याला तडकाफडकी निलंबित केले असल्याचेही श्री बन्सल यांनी सांगितले आहे.
पोलीस स्टेशन हद्दीत जळगाव येथे FIR दाखल झाली आहे, ज्यामध्ये एक पिक पॉकेटिंग गँग पकडलेला आहे आणि त्यामध्ये एका जालना पोलिसाचा ग्रेड PSI Pralhad मांटेला पण अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये कालच माझा jalgav SP सोबत बोलणं झाला होता आणि गुन्हे दाखल होण्याची ज्यावेळी प्रक्रिया सुरू होती आणि लगेच त्या PSIला सस्पेंड करण्यात आलेला आहे आणि जो लीगल कारवाई आहे ते जळगाव पोलीस त्याच्यावर अटकच केली आहे, सगळी करतच आहे, पण प्रशासकीय कारवाई म्हणून त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. एकच महिन्यामध्ये त्याची रिटायरमेंट होती, पण तरीही त्यांनी जर असा प्रकार केला आहे तर त्याला त्याचा परिणाम 100% भोगावा लागेल.
सर, काही पूर्वीचे काही गुन्हे काही लक्षात आलेत का तुमच्या?
पूर्वीचे त्याच्यावर काही असा रेकॉर्डमध्ये गुन्हे नाही आहे आणि हा जो गँग पकडला आहे जळगावमध्ये 3-4 महिन्या अगोदर सदर बाजार पोलीस स्टेशनने तोच गँग आपल्या बस स्टँडमध्ये त्यावेळी भरपूर काही 1-1.5 महिना चोरी चालली होती, त्यावेळी सर्वप्रथम सदर बाजार पोलिसांनी त्या गँगला पकडला होता आणि त्यामध्ये आपले 5-7 केसेस मला वाटते उघड आले होते.
हे सदर बाजारलाच कार्यरत होते ना मांटे?
हे कर्मचारी सदर बाजारलाच कार्यरत होते, ग्रेड PSI होते, ASI. हां, बस स्टँड
तर त्याच्याशीच निगडीत असू शकतं, कारण आपल्या बस स्टँडला जे झाले तर त्यांच्याशी निगडीत असू शकतात.
नाही नाही नाही, पण बस स्टँडला पण हेच गँग जो 3-4 लोक जळगावमध्ये अटक झाले त्यापैकी काही लोक कॉमन आहेत. तर ती गँग आता 2-3 महिने जेलमध्येच होती, आता सुटल्यानंतर त्यांनी ही प्रकार जळगावमध्ये केला असेल, पण हा कशाला इन्व्हॉल्व झाला आणि कशा इन्व्हॉल्व झाला ते जळगाव पोलीस करत आहे तपास. मी SP साहेबांशी तिकडच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण त्याची जो प्रशासकीय चूक आहे अटक झाल्यामुळे त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. त्याची प्राथमिक चौकशी प्रोबेशनरी IPS अधिकारी सिद्धार्थ बारवाल, जो अंबरला आहे, त्याच्याकडे देण्यात आलेली आहे. जो काही डिपार्टमेंटल स्ट्रॉंग ॲक्शन घेता येईल ती आम्ही घेणार.
सर, काल ते ऑन ड्युटी होते का ज्यावेळेस तिकडे गेले त्यावेळेस?
गैरहजर होते.
गैरहजर.
नोटीस तामीलसाठी गेले होते काही पथक वगैरे असं?
नाही, एक पथक गेला होता अगोदर, तो पथक शनिवार रात्री परत आलेला आहे.
त्या पथकात यांचा पण सहभाग असेल?
त्या पथकामध्ये 4 लोक होते, तो पण होता, पण ती पथक ऑलरेडी शनिवारी आलं होतं, त्याच्यानंतर तो गैरहजर होता.
या संदर्भात चोपडा आणि जालना येथील सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com. Dilip Pohnerkar, EDTV news, Jalna.